नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीक विम्याबद्दल बहुतेक शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामध्ये आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरित होणार आहे आणि तो प्रति हेक्टर किती वितरित होणार आहे, त्याच अशा जिल्ह्यांची यादी तर आपण पुढे बघणारच आहोत. परंतु त्या अगोदरच काही शेतकऱ्यांकडून असं सांगितलं जात आहे की त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याची रक्कम कुठल्याही प्रकारचा एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर मग तुमचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा का होत नाही आहे याचीसुद्धा कारणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, किंवा ज्या शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणामध्ये पीक विमा मिळालेला आहे तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा वाढून देण्यात येईल का, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर हे जाणून घेऊया की बँक खात्यात हा पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे तर तो कोणकोणत्या बँक खात्यांमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, पहिली जी बँक आहे तर ती बँक आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर या बँकेमध्ये भरपूर शेतकरी बांधवांचे खाते आहेत आणि या बँकेमध्ये पीक विमा जमा करण्यात आलेला सुद्धा आहे. तर तुम्हाला जर या बँकेकडून मेसेज आला नसेल तर तात्काळ या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या पासबुकला एंट्री करून घ्यायची आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आहे की नाही तेही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या बँकेमध्ये पीक विमा जमा होत आहेत, परंतु बँकेच्या काही तांत्रिक अडचणींमुळे पीक विमा हा जमा झालेला मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येत नाहीये. तर असं जर असेल तर त्यामुळे तुमचं जे बँक खातं आहे तर तुमचं बँक खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेच्या पासबुकला तुम्हाला एंट्री करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पंजाब नॅशनल बँक आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे, Indian bank, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra, central bank of India, त्यानंतर Indian overseas bank, Punjab and Sind bank, UCO bank, state bank of India. तर अशा सर्व बँकांचा यामध्ये समावेश आहे, ज्या की त्या बँकांमध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या बँक खात्यात तुमचं जर आधार कार्ड हे लिंक असणं तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे किसान कार्ड आहे, असे हे जर दोन पुरावे म्हणजे तुमचं बँक खातं हे तुमच्या आधारला जर लिंक असेल किंवा तुमच्याकडे जर आधार जे काही आत्ता आधार कार्ड आलेलं आहे शेतकरीचं किंवा किसान कार्ड आलेलं आहे तर ते कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पीक विमा अर्ज भरताना हे दोन डॉक्युमेंट जर तुम्ही दिलेले असतील तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी म्हणजे पीक विम्याचे पैसे येण्यासाठी कुठल्याही प्रकारचा अडथळा हा येणार नाही. आणि या अगोदर आपण सोशल मीडियावरती पाहिलं पण होतं किंवा न्यूज पण आली होती आणखी शेतकरी मित्रांनो, 2024च्या पीक विम्यासाठी तुम्हाला फार्मर ID card हे आता अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये नाव नोंदताना जे बँक खातं दिलेलं असेल तर त्या खात्यात विम्याची रक्कम ही जमा होते, अन्यथा दुसऱ्या बँक खात्यामध्ये सुद्धा ही रक्कम जमा केली जात नाही. म्हणजेच ज्या तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये तुम्ही जे तुमचं आधार लिंक बँक खातं दिलेलं आहे तर त्या बँक खात्यामध्ये तुमचा पीक विमा हा जमा होत असतो. तर मित्रांनो, आता याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचे असेही कमेंट्स आहेत की जे काही यील्ड बेस आहे तर ते 0 आहे आणि अमाऊंट पण 0 दाखवत असेल तर त्यांना पीक विमा जमा होणार का? तर शेतकरी मित्रांनो, त्याचा अर्थ असा होतो की पीक विम्याचे मूल्यांकन हे झालेले नाही किंवा तुमच्या क्षेत्रात नुकसानीचे प्रमाण विमा कंपनीच्या निकषानुसार अपुरे आहे आणि त्यामुळे विमा रक्कम जी आहे तर ती मंजूर झालेली नाही किंवा डेटा अपडेट नसेल आणि अनेक वेळा सरकार किंवा विमा कंपनीकडून माहिती ही पोर्टलवरती उशिरा समोर येत असते. तर पीक विमा तुम्हाला मिळणार की नाही हे तुम्हाला चेक करण्यासाठी तहसील ऑफिस किंवा कृषी विभागात चौकशी करा आणि तेथे जाऊन अधिकृत माहिती मिळू शकते किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या वेबसाईटवरती किंवा तुमच्या मोबाईल ॲपवरती सुद्धा तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक आणि आधार क्रमांक टाका, तिथे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला घेता येईल. आता मित्रांनो, बघणार आहोत की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे आणि पीक विमा वितरित करण्याबद्दल कृषी विभागाकडून कोणकोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यात अद्यापही पीक विमा हा जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत सर्व पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे असं स्पष्टपणे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर याचबरोबर आपण जर मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की विमा रक्कम जी आहे तर ती 800 ते 900 कोटी रुपयांची ही वाढवली जाणार आहे. तर अखेर ही रक्कम 800 कोटी रुपये ही वाढवण्यात आलेली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती लवकरात लवकर जमा देखील करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता आज नक्की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे तर यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा, दुसरा आहे सोलापूर, तिसरा आहे अहिल्यानगर, चौथा आहे नाशिक आणि पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव, त्यानंतर सहावा जिल्हा आहे पुणे, सातवा आहे गोंदिया, त्यानंतर आठवा जिल्हा आहे कोल्हापूर आणि या जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशन हे झालेलं नव्हतं, त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये पीक विमा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. परंतु मित्रांनो, आता या जिल्ह्याचं कॅल्क्युलेशनही पूर्णपणे पार पडलेलं आहे आणि या जिल्ह्यांमध्ये या 8च्या 8ही जिल्ह्यांमध्ये आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची जी रक्कम आहे तर ती जमा होणार आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम असतील की पीक विमा तुमच्या खात्यामध्ये का जमा होत नाही, जमा होत आहे तर तो नक्की कमी का जमा होत आहे, त्यानंतर तुम्हाला यासाठी कोणकोणती कामे करावयाची आहेत हे सर्व माहिती आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आज जमा होणार आहे याबद्दलची सुद्धा सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.